आणि यानंतरची बातमी मुंबईहून. मुंबईची लोकल सेवा ही मुंबईची लाईफलाईन मानली जाते, पण गर्दीच्या वेळी हीच लाईफलाईन अनेकदा मुंबईकरांच्या जीवावर बेतते. आजही तेच झालं. सकाळच्या खच्चून भरलेल्या ट्रेनमधून जाताना एक अपघात झाला आणि चार तरुणांचा जीव गेला. आणखीन तीन जण या अपघातात गंभीर जखमी झालेत. दिवसभरात सगळ्या राजकीय नेत्यांनी रेल्वे प्रशासनाला या घटनेचा जाब विचारला. रेल्वेला दरवाजे बसवण्याच्या घोषणा झाल्या, पण हे सगळं एकाच दिवसापुरतं राहणार याची खात्री असलेला मुंबईकर काहीही न बोलता आपली वेदना मनातच दाबत पुन्हा एकदा त्याच गर्दीचा भाग झाला.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
साडेतीन कोटींपेक्षा जास्त मुंबईकरांना घट्ट बांधून ठेवणारी ही मुंबईची लोकल. रोज सकाळी ती मुंबईकरांना त्यांच्या कामावर पोहोचवते आणि संध्याकाळी त्यांना घरी आणून सोडते. पण आज चार मुंबईकरांना आपला हा प्रवास पूर्ण करताच आला नाही, कारण लोकलच्या याच गर्दीनं त्यांचा जीव घेतला.
कर्जतकडे जाणारी लोकल आणि सी एस एम टीकडे जाणारी लोकल, दोन्ही लोकल ज्या आहेत त्या मुंब्रा रेल्वे स्थानकावर आपण जर बघितलं तर एक कर्व दिसतोय आपल्याला. या कर्ववर एकमेकांना घासल्या गेल्या आणि त्यानंतर जे लोक होते आतमधले ते अक्षरशः गर्दी असते लोकलमध्ये, सकाळची वेळ होती, चाकरमानी कार्यालयाकडे जायला निघालेले होते आणि या वेळेमध्येच नेमकं दोन्ही लोकल ज्या आहेत त्या एकमेकांना घासल्या. यामध्ये बॅगा ज्या आहेत त्या एकमेकांना लागल्या आणि त्यानंतर जी लोकं आहेत ती रेल्वेतनं खाली पडल्याची जी घटना आहे ती घडली.
अपघाताचं तात्कालिक कारण काहीही असो, पण या अपघाताचं खरं कारण आहे ती लोकलसाठी होणारी प्रचंड अतिप्रचंड गर्दी. प्लॅटफॉर्मवर यायला गर्दी, ट्रेनमध्ये चढायला गर्दी, लोकलच्या डब्यात गर्दी, चालत्या ट्रेनच्या दरवाजात गर्दी, उतरताना गर्दी, पुलावर गर्दी. गेल्या काही वर्षात या गर्दीमध्ये फक्त वाढ होतीये, पण लोकलच्या सेवेमध्ये काहीही बदल होत नाहीये.
रेल्वे अपघात म्हणजे जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले हे दुर्दैव आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. परंतु रेल्वेमध्ये, मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत. असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय, कोणाचा हात नाही गेलाय, कोणाचा पाय नाही गेलाय, कोणा कोणी गेलेलंच नाहीये, असा एकही दिवस गेलेला नाहीये. म्हणजे प्रश्न असा आहे की ती रेल्वे चालते कशी, म्हणजे हे जगाला एक आश्चर्यच आहे.
नाही, दोन्ही दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकलचे डेथ झालेली आहेत, ते अ, अ, ठाण्यावरून अ, कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती. तर काही जे लोक आहेत ते दोन्ही अ, ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत. आणि जे लोक काही लोक जे आहेत ते ट्रेनच्या आतमध्ये पडलेत, त्याच्यामुळे जखमी झाले.
आत्ता जे झाले सकाळी लोक त्या ट्रेनमधून बाहेर पडून मृत्युमुखी पडलेले आहेत. मला वाटतं मागच्या वर्षी देखील हजारपेक्षा जास्ती लोकांचा असाच मृत्यू झालेला आहे. रेलमंत्री वेगळ्या वेगळ्या कॉमिक आवाजमध्ये हल्ली भाषणं द्यायला सुरू झालेलं आहेत. कधी असं वाटतं ते सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर झालेत का, रेल मंत्री झालेत का? पण खऱ्या अर्थाने रेल्वेवर काम कोणी करत आहे का? रेल मंत्री आहेत की रील मंत्री आहेत?
मुंबईकरांचा प्रवास सुखकर करण्यासाठी मध्य आणि पश्चिम रेल्वेनं एसी ट्रेन्स आणल्या, पण अर्ध्या ट्रेन एसी आणि अर्ध्या ट्रेन नॉन एसी. यामुळं गेल्या काही वर्षात मुंबईमधल्या रेल्वे स्थानकांची परिस्थिती आधीपेक्षाही आणखी बिकट झाली. पण या सगळ्यावर उपाय शोधण्याऐवजी रेल्वे प्रशासन त्याकडे सर्रास दुर्लक्ष करतंय.
आता रेल्वे बोर्डाने डिसिजन घेतलेलं आहे की नवीन जे सगळ्या गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसोबत येणार आहेत. त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्या दोनशे अडतीस ए सी लोकल mumbai सबर्बनसाठी घेतल्या जाणार आहेत त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत, ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टमसोबत येणार आहेत. सोबतच तिसरा एक डिसिजन घेण्यात आलेला आहे की याच्यामध्ये I C एफद्वारे ज्या एक्झिस्टिंग लोकल आहेत त्या लोकलना आपण हे करतो आहोत, रेट्रोफिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचा जी सिस्टम आहे ती लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, असा डिसिजन आत्ता घेण्यात आलेला आहे.
mumbai हे एका रेषेमध्ये पसरलेलं अरुंद शहर आहे. या शहराचा सगळ्यात जास्त प्रवास उत्तर दक्षिण असा होतो. ठाणे, कळवा, मुंब्रा या ठिकाणांहून दक्षिण मुंबईमध्ये येणाऱ्यांना लांबलचक प्रवास करावा लागतो. हा प्रवास लोकल व्यतिरिक्त इतर कोणत्याही साधनानं वेळेत पूर्ण होऊच शकत नाही. आता लोकलच्या फेऱ्या वाढवण्यालाही प्रचंड मर्यादा आल्यात आणि म्हणूनच लोकलच्या या गर्दीपासून मुंबईकर सुटका करून घेऊच शकत नाही.
ठीक आहे, एक गाडी चुकली, थोडा आपल्याला उशीर होऊ शकतो, पण असं लटकत जाणं म्हणजे आपल्या आयुष्याशी खेळण्यासारखं आहे, म्हणजे एक असं आहे एवढंच.
त्याच्यावरती पर्याय काहीच नाही ना. पर्याय हा गव्हर्नमेंटने काढला पाहिजे ना. थोडीशी गर्दी कमी केली पाहिजे लोकलची, अजून काय, किंवा वेळापत्रकमध्ये वगैरे चेंज केलं पाहिजे.
उपाययोजना म्हणजे जास्तीत जास्त ट्रेन सोडणं आणि आपण गर्दीतून प्रवास टाळावा जास्त, हेच उपाययोजना आहे.
आपण फेऱ्या वाढवण्याकरता यांना हरकत काय आहे? ज्यावेळी आपल्याला नागरिकांना आणि प्रवाशांकडनं आपण जास्तीचे जे भाडे आकारतोय तर त्यांच्याकरता सवलत देण्याकरता या रेल्वे प्रशासनाला जातो काय?
कधी डब्यातून पडून, कधी प्लॅटफॉर्मवरून पडून, कधी पुलावर चेंगरून, तर कधी गर्दीत गुदमरून मुंबईकर याच लोकल प्रवासात आपले प्राण गमावतात.
ज्या दिवशी हे होतं त्या दिवशी चर्चा होते, पण पुन्हा परिस्थिती जैसे थेच असते. चार तरुण जीवांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा यामध्ये काही फार फरक पडेल अशी अपेक्षा पुन्हा एकदा याच गर्दीचा भाग झालेल्या मुंबईकरांना तरी नाहीच आहे. Bureau report, N D T V Marathi.